अत्याचार विरोधी कृती समिती एव्ही के एसच्या वतीने सालाबादप्रमाणे बळीराजा गौरव रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅलीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. पुढे हुतात्मा स्मारक सी बी एस येथे समारोप करण्यात आला. यावेळी बळीराजा जिंदाबाद, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो, परिवर्तनवादी चळवळीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. बळीराजाची वेशभूषा करून जिवंत देखावा साकारणारे साक्षात बळीराजा दिलीप लिंगायत हे सर्वांचं आकर्षण ठरत होते. यावेळी महिला व युवा वर्गाची संख्या लक्षणीय होती. यानंतर सामाजिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल महिला मंडळाचे कार्यकर्ते यांना धम्मसारथी महिला रत्न दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्ट स्टडी सेंटर नाशिक, आदर्श बुद्ध विहार महिला मंडळ, तथागत बुद्ध विहार उपासिका महिला मंडळ, नालंदा बुद्ध विहार महिला मंडळ, धम्मनायिका महिला मंडळ, लुंबिनी बुद्ध विहार कमिटी पदाधिकारी यांना पुरस्कार देण्यात आला. रॅलीचं यशस्वीतेसाठी सहभागी संस्था संभाजी ब्रिगेड, घंटागाडी कामगार संघटना, doctor Babasaheb Ambedkar study centre, Bharat ज्ञान विज्ञान समुदाय, सत्याग्रही भूमिका प्रतिष्ठान, सत्याग्रही भूमी प्रतिष्ठान नाशिक, नशाबंदी मंच, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी, भाकप माकप, विद्यार्थी संघटना, शेतकरी संघटना आदींसह विविध समविचारी भातृभावी संघटना सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अत्याचार विरोधी कृती समितीचे मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट महोत्सवाची ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंढे यांनी केलं. बळीराजा महोत्सवाची भूमिका शिवश्री प्रफुल्ल वाघ यांनी मांडली. कॉम्रेड महादेव खुडे, शरद काळे, मनोहर पगारे, संविधान गायकवाड, रोहिणी जाधव, सिंधू वाघ, शैला भालेराव, चंद्रकला गांगुर्डे, गौतमी शिरसाट आदींनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. उपस्थित सर्व पदाधिकारी मान्यवरांचा पुस्तिका पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अविनाश आहेर यांनी केलं तर आभार प्रदर्शन शिवश्री विकी गायधनी यांनी केलं. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त चोख होता. निर्भीड ज्योत न्यूजसाठी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक.